Kolhapur शहरातील अधिकृत झोपडपट्ट्यांपैकी कसबा बावडा इथली शुगर मिल जवळची झोपडपट्टी आहे. या झोपडपट्टी धारकांना उच्च न्यायालय आणि शासनाचा आदेश होऊनही आजवर हक्काची बांधीव घरं मिळालेली नाहीत. या झोपडपट्टी धारकांना हक्काची पक्की घरं बांधून मिळावीत अशी मागणी शेतकरी कामगार पक्षाच्या शिष्टमंडळानं अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांच्याकडे केली आहे. Kolhapur शहरातील कसबा बावडा इथल्या झोपडपट्टी धारकांना हक्काची घरं मिळावीत अशी मागणी शेतकरी कामगार पक्षानं महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांच्याकडे केली आहे. कसबा बावडा इथल्या शुगर मिल परिसरातील झोपडपट्टी अधिकृत असून या झोपडपट्टीमध्ये कष्टकरी आणि भूमिहीन लोक राहतात. या झोपडपट्टीधारकांना घरं बांधून द्यावीत असा मुंबई उच्च न्यायालयाचा आदेश आहे. शासनानंही 2002 साली उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार शुगर परिसरातील झोपडपट्टीधारकांना घरं बांधून देण्याचे आदेश महापालिका प्रशासनाला दिले होते, पण या लोकांना घरं मिळालेली नाहीत. माजी पालकमंत्री आणि महापालिका प्रशासन या प्रकाराला जबाबदार असल्याचा आरोप शेकापचे बाबुराव कदम आणि संभाजीराव जगदाळे यांनी केला. शासकीय आदेश होऊनही प्रक्रिया का थांबली, त्याबाबत प्रशासनानं खुलासा करावा अशी मागणी करण्यात आली. दुसरीकडे वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संपर्क साधून हा प्रश्न निकाली काढण्याचं आश्वासन अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांनी दिलं. यावेळी शहाजी सनदे, सुभाष दाभाडे, उमाजी सनदे, सचिन जाधव, मधुकर हरेल, वैशाली सूर्यवंशी, पुष्पा दाभाडे उपस्थित होते.